भंडारा जिल्ह्यातील शहापूर येथे ऐतिहासिक भीम मेळाव्याला 80 वर्ष पूर्ण झाले असून त्यानिमित्ताने ॲडव्होकेट अमरदीप चौरे, सरकारी वकील यांच्याकडून महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पूर्णाकृती पुतळा बौद्ध विहार ट्रस्ट शहापूरला दान स्वरूपात देण्यात आले व त्याचे बुद्धविहार पटांगणावर लोकार्पण करण्यात आले. तसेच भीम मेळाव्यानिमित्त संगीतमय दुय्यम कव्वालीचा कव्वाल विकास राजा विरुद्ध कव्वाल निशा भागवत असं सामना आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून काँग्रेसचे जिल्हा महासचिव धनंजय तिरपुडे तर अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त नागपूर जिल्हा पणन अधिकारी गोस्वामी साहेब उपस्थित होते. सदरवेळी प्रमुख अतिथी म्हणून भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष प्रेमसागर गणवीर, सामाजिक कार्यकर्ते परमानंद मेश्राम, जिल्हा परिषदेचे माजी सभापती नरेश डहारे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष दीपक गजभिये, माजी प्राचार्य गेडाम सर, प्रमोद गबने, जिल्हा परिषद सदस्या आशा डोरले, पंचायत समिती सदस्या ऋषिता मेश्राम, बसपा नेत्या प्रिया शहारे मंचावर उपस्थित होते. सदरवेळी सामाजिक कार्यकर्ते स्मृतिशेष रंजुताई बांगर यांच्या स्मृती प्रित्यर्थ हेमा गजभिये तर स्मृतिशेष सहादेवजी गजभिये यांच्या स्मृतिप्रित्यर्थ समाजभूषण गौरव पुरस्कार नाशिक चौरे यांना प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मोरेश्वर गजभिये यांनी केले तर संचालन अमृत बनसोड यांनी केले. सदर कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने परिसरातील बुद्ध उपासक उपासिकांची कार्यक्रमाला उपस्थिती होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीला अभिवादन करतो आणि आजच्या या भीम मेळाव्याच्या निमित्ताने मला या भीम मेळाव्याचे उद्घाटन करण्याचा मान मिळाला. या पावनभूमीमध्ये ज्या ठिकाणी बाबासाहेबांचे पाय लागले, त्यांचा आशीर्वाद मिळाला या परिसराला, मी अत्यंत धन्य समजतो गजभिये साहेबांना की त्यांनी मला या ठिकाणी या उद्घाटनाचा मान दिला. मित्रांनो, बाबासाहेबांनी एक अलौकिक राज्यघटना आपल्या देशाला दिली, ती सर्वसामान्य जगात मान्य झाली आणि त्या घटनेच्या माध्यमातून समाज जागृती कशा पद्धतीने बाबासाहेबांनी केली आणि जो मान सन्मान बहुजन समाजाला पहिले मिळत नव्हता तो मान मिळवून देण्याचा प्रयत्न बाबासाहेबांनी या घटनेच्या माध्यमातून केला. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता आणि न्याय या गोष्टींचा समावेश करून सर्वसामान्य जनतेला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हा जो संदेश संविधानाच्या माध्यमातून दिला तो आजही आज त्याची गरज या बहुजन समाजाला वाटत आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.